उपचारानं तोडगा निघाल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आज झालेल्या बैठकीत महायुती आणखी मजबूत करण्यावर चर्चा झाली असं उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पक्षप्रवेशाच्या राजकारणावरून दोन्ही पक्षात मतभेद असल्याचं चित्र निर्माण झालं आहे, त्याबद्दल विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तर दिलं. स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीची भूमिका बिघडू नये यासाठी प्रत्येकानं पक्षाच्या आचारसंहितेचं पालन करावं असं या बैठकीत ठरल्याचं शिंदे म्हणाले.
महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीला कुठेही गालबोट लागू नये आणि म्हणून आम्ही महायुतीने लोकसभा जिंक लढलो, महायुतीने विधानसभा लढलो, महायुतीने आपण विधानसभा लँडस्लाईड विक्टरी यश प्राप्त केलेलं आहे आणि त्यामुळे कुठेही वातावरण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बिघडू नये, खराब होऊ नये अशा प्रकारची भूमिका मुख्यमंत्री महोदय आणि माझी दोघांची आहे. आणि त्यामुळे यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे की आता जे इंटरनल जे प्रवेश आहेत शिवसेना भाजप, भाजप शिवसेना किंवा महायुती हे कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतले जाऊ नये.
माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्या विरोधात आज मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी.